Amit शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरनं विरोधकांनी शहांना टार्गेट केलंय. पराभव दिसत असल्यानंच Amit Shah वारंवार महाराष्ट्राचे दौरे करतायत अशा शब्दात संजय राऊतांनी शहांवर निशाणा साधलाय. तर दुसरीकडे आम्ही शक्तीवाले नाही संविधानवाले आहोत असा टोला सुप्रिया सुळेंनीही लगावलाय.
नाही, या महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतंय. देशाची राजधानी दिल्ली जी आहे त्याचं एक दप्तर ते इथे हलवतील. मोदी आणि शहाना सारखं सारखं इथे यावं लागतं आहे. याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतो आहे आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हातात काहीतरी राहावं पडावं. नरेंद्र मोदी किती वेळा आले आतापर्यंत? मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी 6 वेळा केलं, एकाच मेट्रोचं. Amit Shah वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे. देवेंद्र फडणवीसपासून त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत. त्यांनी जे लोक इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहेत. लोक त्यांना फेकून देणार आहेत आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं.
अतिथी देवो भव, त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे. आणि जे आम्ही अदृश्य शक्तीवाले नाही, आम्ही संविधान बचाव आणि आम्ही संविधानाची ताकद आणि आमचं राजकारण आणि समाजकारण हे फक्त संविधानच केंद्रबिंदू ठेवून आहे. त्याच्यामुळे त्यांनी जरूर यावं त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, त्यांच्या मीटिंग, त्याच्यात गैर काय. एका सशक्त लोकशाहीमध्ये एक दिलदार विरोधकही असलाच पाहिजे. हे आमच्यावर झालेले कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार.